लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील आनंदवाडी येथील शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या योजनेवर विश्वास ठेवत आधुनिक पद्धतीने केळी लागवड केली आहे. विभागाकडून केळी लागवडीसाठी परवानगीही देण्यात आली. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी लाखोंचा खर्च करत जमिनीवर मेहनतीने पेरणी केली, पण आज लागवड यशस्वी होऊनही कृषी विभागाकडून एक रुपयाचेही अनुदान मिळालेले नाही. सरकारी आश्वासनांवर विश्वास ठेवून केळीची लागवड केली, बँकेचं कर्ज, खत, पाणी, मजुरी यावर लाखोंचा खर्च झाला आणि आज कृषी विभाग सांगतो की एक रुपयाही मिळणार नाही. आता जगावं की मरावं हा प्रश्न उरला आहे, असं मत इथल्या हतबल शेतकऱ्यांनी व्यक्त केलंय. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेंबडे यांनी.
मगरारोहयोमध्ये पैसे मिळाले नाहीत हे खरं आहे, परंतु लागवड ही प्रोसेसमध्ये कोणत्याही नाही आहे. रोजगार सेवकाकडून जेवढे मार्चपूर्वी मस्टर ऑनलाईन झाले होते त्या ऑनलाईन मस्टर जनरेट झाले, त्याप्रमाणे त्याचे मापन पुस्तिकेमध्ये नोंदी झाल्या, त्याचं ऑनलाईन पेमेंट झालं व तेवढे पास फॉर झाले. पण बाकीच्या रोजगार सेवकाकडं शेतकऱ्यांनी मागणी न केल्यामुळे त्यांचं ऑनलाईन पेमेंट झालेलं नाही आणि त्यांचं केळी लागवड झालेली आहे, परंतु त्यांचं ऑनलाईन पेमेंट झालेलं नाही.
म्हणजे आपल्याकडून त्या तीस लोकांना वर्क ऑर्डर मिळालेली आहे.
वर्क ऑर्डर मिळाले, छत्तीस लोकांचं सँक्शन झालेलं आहे, प्रशासकीय मान्यता सुद्धा मिळालेली आहे. सप्टेंबरमध्ये ती सगळी प्रोसेस झालेली आहे.
आपली प्रोसेस नाही नाही आपलं आपलं थोडंसं तरी कुठेतरी गोंधळ होतोय.
प्रशासकीय त्यांना सुधारित प्रशासकीय दिली जाईल.
माझं असंच म्हणणं आहे की आनंदवाडीमध्ये तीस शेतकऱ्यांनी केळी लागवड केलेली आहे, वर्क ऑर्डर आपली तीस शेतकऱ्यांची आहे. पण त्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आता आपण असं म्हणताय की मार्चच्या अगोदर जर लागवड केली असेल किंवा नंतर त्यांनी जर आमच्याकडे मॅन्डेटच केली नसेल, त्या तीस शेतकऱ्यांना आता तुम्ही म्हणताय की नवीन केळी लागवड जर झाली आहे, त्या केळीला केळी फुलाला आली आहे, तरी त्यांना आतापर्यंत नरेगाचा एकही रुपया मिळाला नाही, कृषी विभागाकडून एक रुपया मिळाला नाही आहे.
कृषी विभागाकडून रे मागणी आली असेल त्यांना देणं, रेकॉर्डिंग करून देणं गरजेचं आहे. जेवढे मस्टर जनरेट झाले तेवढ्यांना देणं क्रमप्राप्तच होतं, त्यामुळे दिलेलं आहे.
त्यांचे मस्टर जनरेट झालेले नाही आहेत, झाले डिमांडच नाही.
जनरेट झालेलं नाही, नाही त्याची डिमांडच आलं नाही.
म्हणजे खरं तर या बाबतीमध्ये आपल्याला म्हणावं लागेल की पाटील यांचं असं मत आहे की त्या शेतकऱ्यांनी केळी लावली, पण लावत असताना ती काही केळी आम्हाला म्हणजे कशा पद्धतीने ती डिमांड आमच्याकडे करायला पाहिजे होती, ती डिमांड झालेली नाहीये. बाकी शेवटी प्रशासनाचा या कागदोपत्राच्या गुंत्यामध्ये मात्र बळीराजा मारला चाललाय का असा प्रश्न आपल्याला इथे नमूद करावा लागेल. त्याचं कारण आहे, कारण यांचं असं मत आहे की त्यांनी आम्हाला डिमांड दिली नाही, त्यांचं रोजगार सेवकाचं म्हणतं की मी डिमांड दिलो, आणि शेतकरी म्हणतात की आम्हाला केळी लावायला सांगितली, वर्क ऑर्डर आली, वर्क ऑर्डर दिली आणि आम्ही केळी लावल्याच्या नंतर जे काही कृषी सहाय्यक आहेत त्यांनी सांगितले की मार्चच्या नंतर आम्ही तुम्हाला बिलं काढून देऊ. या दोघांच्या भांडणामध्ये किंवा या कृषी विभाग आणि शेतकऱ्याच्या भांडणामध्ये मात्र आनंदवाडीतील शेतकरी कुठेतरी बळी जाईल का हा मात्र आपल्याला इथं तसाच प्रश्न म्हणावा लागेल. आणि शेवटी शेतकरी काय आक्रमक भूमिका घेत आहेत याकडे मात्र आपल्याला लक्ष द्यावं लागेल. खरं तर मला एक सांगा, आनंदवाडीचे काही तीस शेतकरी आहेत, हे तुमच्याकडे येत होते का नेहमी की आम्ही केळी लावली आमच्या मस्टर काढा?
हो, येत होतो.
काय म्हटलं तुम्ही त्यांना?
येत होतो. मटर काय डिमा ऑनलाईन डिमांड दिल्यानंतर तुमचं मटर काढलं जाईल म्हणून एवढं सांगितलं.
शेतकरी तर तुमच्या संपर्कात होते, केळी लावल्यापासून तुमच्या सोबत येत होते,
शेतकरी होते सर.
हो सर.
बरोबर, तीस शेतकरी पण येत होते ना?
हो, काही येत होते शेतकरी असे मला स्पेसिफिक नावं माहीत.
नाही, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
आम्हाला पैसे भेटायला नाहीत.
नाही नाही, तुम्ही केळी लावली आहे का?
लावले.
लावली आहे. कशा पद्धतीने तुम्हाला ह्यांनी सांगितलं होतं की केळीचे पैसे मिळतील?
मार्चच्या नंतर भेटतील म्हणले होते.
हां, किती पैसे मिळतील म्हणले रोजगार हमीच्या अंतर्गत काही सांगेल?
नाही नाही ह्यानं काही तेच
हां, मग आता काय म्हणणं आहे ह्यांचं, काय म्हणणं आहे?
आता भेटत नाहीत म्हणजे पैसे.
मग आता तुमचं काय मत आहे? खरं तर तुम्ही एवढा खर्च, किती खर्च झालाय?
दोन लाखाच्या पुढे खर्च झाला.
मग ह्यांनी नरेगा अंतर्गत ह्यांना एकही रुपया म्हणजे तुम्हाला आतापर्यंत मिळालेला नाही का?
नाही नाही, काहीच नाही भेटत.
यांचं काय म्हणणं आहे?
नाही भेटत म्हणजे पैसे ते.
पैसे भेटत नाही कशामुळं?
आम्ही मस्टर दाखल केले नाही म्हणून पैसे भेटत नाहीत म्हणजे.
मस्टर तुम्ही मागणी करायची होती का?
आम्ही नाही करायचं.
हां, बरं. आपल्या शेतकऱ्यांनी केळी लागवड केली आहे का?
केले.
मग तुम्ही इकडे मस्टर मागणी केली होती का?
मास्टर मागणं करायला त्यानं म्हणले सहा लोकांचं काढल्यानंतर मार्चच्या नंतर आपण मास्टर काढूच म्हणले.
हां.
मग ते ह्यांचे कृषी सहाय्यक जागेवर येत बी नको, आपल्याला कृषी सहाय्यकच नव्हता.
हम्म. हम्म.
हां, ह्यानं त्याच्यावर ढकलायचं, त्यानं त्याच्यावर ढकलायचं, त्याच्यामुळे ते बंद केलं.
नाही, मग आता शेतकऱ्याची तर केळी लागवड झाली आहे, मग आता ह्यांचं नुकसान कोण भरून काढणार आहे?
झाले.
मस्टर तुम्ही मागणी करायची होती म्हणतायत किती?
हो ना, मग ह्यानं काढू द्यायच नाही ना, मार्चच्या नंतर काढूच म्हणले ते.
तुम्ही बऱ्याचदा आलात का यांच्याकडे?
हां, दोन तीन चार बारे आलतो, चार पाच बारे आलतो, कुणीच नव्हतं.
कुणाकडे आलात?
तर कुणी बी गाठ पडा नाहीत मला फक्त.
हां,
उगं येऊन वापस गेलो.
बरं बरं. आपल्याकडे आणखीन काही शेतकरी आहेत, त्यांना पण विचार, केळी लागवड केली आहे का?
केली.
हां, किती खर्च झालाय?
दोन लाख.
दोन लाख. व्याजाने आहेत का कसं आहेत, म्हणजे कशा पद्धती?
व्याजी.
व्याजी. बरं, तुमचं काय मत आहे?
केळी लागवड केली मी सहा एकर.
हम्म.
अं, सगळे पूर्ण पैसे व्याजी काढलेले.
आता ह्यांचं काय म्हणणं आहे?
तर ह्यांचं म्हणणं आहे मार्चच्या नंतर मस्टर काढता येत नाही म्हणून.
नेमकं झालंय काय तुमच्यासोबत? काय म्हणले होते?
आम्हाला मार्च मार्चच्या नंतर मस्टर काढू म्हणले होते कृषी साहेबांनी.
हां.
अं, जीवनी साहेब असतील, पुन्हा गुरुकुले साहेब असतील, त्यांनी आम्हाला मार्चच्या नंतर काढू म्हणले आणि आम्ही थोडं त्याच्यावर विश्वास ठेवून काढू तर म्हणलो.
हम्म. हम्म.
मार्चच्या नंतर का का आम्ही तक्रार केली तर काढायचं.
आता काय म्हणताय?
आता नाही म्हणे, निघत नाही म्हणते ते.
बरं, आता पुढं काय तुमचं धोरण काय मग? आता एवढा खर्च तुम्ही कसा भरून काढणार?
आता काय, आता आम्हाला फाशी घ्यायची वेळ आली.
हम्म, हम्म.
हां, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
त्याच्याशिवाय पर्याय नाही. तुमचं काय मत आहे?
आमचं बी साहेब का फाशी घ्यायचं काम आहे, लोकांचे काढून पैसे लावले.
हम्म. ह्यांनी तुमचे पैसे काढून देतो म्हणले होते, आता काय म्हणाल?
हा, काढून देतो म्हणत ते. पुन्हा इकून एका ढकलाले, आम्ही नाही, ती नाही.
हम्म. काय म्हणाले आता?
आता निघत नाही म्हणून.
खरं तर हे शेतकऱ्याचं जीवन वास्तव आहे. खरं तर आता खरं तर ऑन कॅमेरा शेतकऱ्यांचं असं मत आहे की जर आम्हाला पैसेच मिळणार नसतील तर आम्हाला आमचं जीवन संपल्याशिवाय खरं तर पर्याय राहणार नाही. आपल्याकडे दुसरे पण शेतकरी आहेत, त्यांना पण विचार, काय म्हणणं आहे तुमचं, आता कशा पद्धतीने भरून काढ?
आता काय नाही, भरून फाशी घेऊन मरणे, काय नाही आता.
नाही, पण मरण्यापेक्षा तुम्ही यांना बोलला नाहीत का आमचे पैसे?
नाही, भरपूर बोललो साहेब यांना आपण, काय नाही, सगळ्या स्टेज पासून बोललो यांना, निघत नाही म्हणजे काहीच नाही म्हणजे.
हम्म. हम्म, हम्म. खरं तर या शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या योजना, त्या योजना कागदोपत्रामध्ये न गुंडाळता खरं तर शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत मिळेल हे खरं तर प्रशासनाने बघितलं पाहिजे होतं.
उगाच ढकलाढकली चालू.
पण इथे आल्याच्या नंतर असं कळतंय की सगळेच शेतकऱ्याचे जेवढे काही म्हणजे कृषी विभागाचे जेवढे अधिकारी आहेत त्यांनी कुठेतरी एकमेकावर चालढकल केली आहे का, किंवा हे ह्यांचे बिलं काढण्यासाठी कुठेतरी या शेतकऱ्यांना कुठे अडचणी आल्यात का, या संदर्भामध्ये पूर्ण चौकशी करून खरं तर कारवाई करून या शेतकऱ्यांना जे काही नरेगाच्या अंतर्गत केळी लागवड आहे ती केळी लागवडीचे पैसे देणं गरजेचं आहे असं आपल्याला सध्या इथे नमूद करावं लागेल. पण पुढे ही हा जो तिढा आहे तो तिढा कशा पद्धतीने सुटेल हे मात्र आपल्याला बघावं लागेल.